महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून सी.पी. राधाकृष्णन यांनी राज्यपाल पदाची शपथ घेतली. राधाकृष्णन हे रमेश बैस यांची जागा घेतील. सी.पी. राधाकृष्णन राज्याचे नवे राज्यपाल बनले आहेत. नवनियुक्त राज्यपालांनी राज्यपाल पदाची शपथ घेतली. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी शपथ दिली. सी.पी. राधाकृष्णन हे दक्षिण भारतातील भाजपाच्या प्रमुख नेत्यांपैकी एक आहेत. ते गेली अनेक वर्ष राजकारणात सक्रिय आहेत. भाजपाचे सदस्य असून त्यांनी वयाच्या 16व्या वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसेच जनसंघाच्या माध्यमातून आपल्या कार्याला सुरुवात केली. तामिळनाडूच्या कोइंबतूर लोकसभा मतदारसंघातून ते दोनदा खासदार म्हणून निवडून आले होते. ते तामिळनाडूमध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राहिले. 2014 आणि 2019च्या निवडणुकीत भाजपाने त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं होतं. मात्र देशात मोदींची लाट असतानाही ते पराभूत झाले होते. 18 फेब्रुवारी 2023 रोजी राष्ट्रपतींनी त्यांची झारखंडच्या राज्यपालपदी नियुक्ती केली होती. 2007मध्ये तामिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष असताना राधाकृष्णन यांनी 93 दिवस 19,000 किलोमीटरची रथयात्रा काढली होती. त्यात त्यांनी नद्या जोडणे, दहशतवाद, समान नागरी कायदा, अस्पृश्यता आणि ड्रग्ज अशा मुद्द्याकडं प्रामुख्यानं लक्ष वेधलं होतं. त्यानंतर 2023मध्ये त्यांची झारखंडच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली होती. दरम्यान शपथ सोहळ्यानंतर नवे राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यपालांना शुभेच्छा दिल्या.